रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 227. माझे चित्त तुझे पायी राहे ऐसे करी काही, धरोनिया बाही भव हा तारी दातारा. चतुरा तू शिरोमणी गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळा मणी धन्य तुची विठोबा. करी तिमिरांचा नाश उदयो होऊनी प्रकाश, तोडी आशा पाश करी वास हृदयी. पाहे गुंतलो नेणता माझी असो तुम्हा चिंता, तुका ठेवी माथा पायी आता राखावे. हे दात्या पांडुरंगा, माझे चित्त तुझ्या पायी अखंड राहील असा काहीतरी अनुग्रह माझ्यावर कर आणि माझा हात धरून या भवसागरातून तारून ने. हे विठोबा, तू सर्व चतुरांमध्ये शिरोमणी, गुणाची आणि लावण्याची जणू खाणच आणि सर्वात मुकुटमण्याप्रमाणे श्रेष्ठ आहेस, म्हणून तूच या जगात धन्य आहेस. माझ्या मनातील अज्ञानांधकाराचा नाश करून व ब्रह्मज्ञानाचा उदय करून प्रकाश निर्माण कर. संसाराचा आशापाश तोडून टाक आणि माझ्या हृदयात वास कर. तुकाराम महाराज म्हणतात, मी अज्ञानाने संसारात गुंतलो, पण त्यातून मुक्त करण्याची काळजी तुम्हाला असू द्या. देवा, मी तुमच्या पायावर मस्तक ठेवून विनंती करीत आहे की या संसार भयापासून माझे रक्षण करा. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.